मी श्रीकांत काशीनाथ शिंदे, राजवाडा सांगली येथे राहतो. मी 1975 साली आणीबाणी जाहीर झाली आणि त्या आणीबाणीमध्ये अनेक लोकांना मिसा म्हणून मिसाखाली अटक झाली आणि त्या लोकांची सुटका व्हावी, या देशात पुन्हा लोकशाहीची पुनर्स्थापना व्हावी आणि आणीबाणी उठावी यासाठी आंदोलनं सुरू होती. त्या आंदोलनामध्ये मी सत्याग्रही म्हणून भाग घेतला. मला सांगली जिल्हा कारागृहात 40 दिवसाची शिक्षा झाली आणि मी 40 दिवसाचा <clears throat> कारावास भोगलेला आहे. त्या प्रसंगात लोकांच्या मनावरती एक दडपण होतं. त्या काळात या लोकांच्या मनावरती दडपण कमी व्हावं, आणीबाणीची दाहकता कमी व्हावी म्हणून आम्ही सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहाची सुरुवात हरिपूर नाका, मारुती रोड, मारुती रोडवरनं आरवाडा हायस्कूलवरनं गणपती मंदिर करून सराफ कट्ट्यावरती आलो आणि तिथं पोलिसांनी आम्हाला अटक केली. अटक केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला वंदे मातरम म्हणू द्या आणि वंदे मातरम म्हटल्यानंतर तुमची कारवाई करा. आणि त्यानंतर मला कोर्टासमोर उभा करण्यात आलं. दर आठवड्याला आमची एक तारीख असायची, त्या तारखेला बाहेर आणलं जायचं आणि 40 दिवसानंतर आमची कारावासातून सुटका झाली. त्या काळात आम्ही जे काम करत होतो त्यावेळेला काही आमची स्वप्न होती की या देशात काय काय घडलं पाहिजे. तर <clears throat> 370 कलम रद्द झालं पाहिजे, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, लोकसंख्या नियंत्रण कायदा झाला पाहिजे, त्याचप्रमाणे देश हा जगद्गुरू झाला पाहिजे आणि आर्थिक महासत्ता झाला पाहिजे. 2014पर्यंत हे आम्हाला घडेल असं वाटलं नव्हतं, पण 2014 साली आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आणि या सर्व आमच्या इच्छा आकांक्षा त्यांनी पूर्ण केल्या. त्याबद्दल सर्व भारतीयांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.